नवरात्री असो किंवा दिवाळी असो किंवा दिवाळी नंतर येणारा लग्नाचा पिरियड जरी असला तरी ह्या साड्यांचं कलेक्शन जास्त महिला डिमांड करत असतात, कारण प्रत्येकाला सणानिमित्त काहीतरी वेगळं दिसायचं असतं. तर तसेच कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. इथे तुम्हाला फक्त एकशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये इतके सुंदर साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे, जे तुम्ही अजून मार्केटमध्ये आल्या नसतील अशा साड्या तुम्ही या ठिकाणातून परचेस करू शकता, कारण अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेली नाहीये ही साडी. इतके छान आणि इतके स्वस्त प्राइस मध्ये तुम्हाला फक्त अजमेरा फॅशन देणार आहे. अशी कुठली साडी आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये, कारण या ठिकाणी इतकं सुंदर कलेक्शन आलेलं आहे. कारण की जेव्हा मला माहिती पडलं की या ठिकाणी फक्त एकशे एकवीस रुपयापासून एवढी सुंदर साडी मिळते, जी ऑनलाईन मध्ये सुद्धा तुम्ही बघितली नसेल किंवा ऑफलाईन सुद्धा बघितली नसेल, एकशे एकवीस रुपयामध्ये वर्क साडी मिळते का? नाही ना. म्हणूनच माझ्या डोक्यात प्रश्न आला की आपण लाईव्ह जाऊन बघूया की एकशे एकवीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला कसे कलेक्शन मिळणार आहे. आता ही साडी माझ्या हातात आहे, तर प्रॉपर ही नाहीये, एकशे एकवीस तुम्हाला मी शेवटी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता ही साडी खूपच सुंदर आहे आणि वेअर केल्यावर तर इतकी छान वाटेल ना की काय शब्दच नाही मंडळी. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. पिंक कलर आहे, पण यामध्ये दोन कलर शेड आहेत आणि इतके छान यावर जे वर्क केलेलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. बघा अजमेरा फॅशन सांगते ना, कुठलीही गोष्ट असेल तर प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग सोबत मिळत असते. बघू शकता खूपच सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे मिळतं होलसेल मध्ये. सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जरी मी रोज अजमेरा फॅशन मध्ये येते आणि मला बरेच कमेंट सुद्धा असतात की मॅडम एक पीस आम्हाला मिळेल का? बघा एक पीसने आपला व्यवसाय स्टार्ट नाही होत आणि अजमेरा फॅशन खास करून ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी अजमेरा फॅशन असणार आहे. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघा, फोल्डिंग आहे म्हणून मी याला खोलू नाही शकत. जर तुम्हाला बघायचं असेल तर एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. हेच नाही तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे सुद्धा कलेक्शन परचेस करून घेऊन जाणार. दुसरं अजून कलेक्शन आहे ते म्हणजे की पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे. हे सर्व सॅम्पल्स आहेत, हे बघू शकता, हे सर्व सॅम्पल्स आहे आणि खूपच सुंदर यावर सुद्धा डिझाईन तुम्ही चेक करू शकता. बघा लग्नामध्ये जर नवरीच्या आईसाठी किंवा नवरीच्या बहिणीसाठी किंवा कोणालाही येलो कलर साठी जर कॉम्बिनेशन हवं असेल असे डिझायनर साड्यांचं तर तुम्ही एकदा व्हिजिट करा. बस्त्यासाठी सुद्धा तुम्ही परचेसिंग करू शकता. म्हणजे की काय असतं, सेट वाईज घ्यायचं असतं, त्यामध्ये तुम्हाला जर येलो कलर पंधरा पीस वीस पीस जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही घेऊन जाऊ शकता, फक्त बल्क वाईज. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जसं दुसरं एक कलेक्शन आहे त्यावर पूर्ण तुम्हाला जरीचं आणि सिरोस्कीचं काम मिळून जाणार आहे. टसल्स तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर या ठिकाणी टसल्स आहेत. जसं तुम्हाला एक्झाम्पल दाखवण्याचा मी प्रयत्न करते, या साईडला बघू शकता पूर्ण काउंटर भरलेलंच आहे. असं वाटतं की इथे म्हणजे की हे गोडाऊन आहे का? बिलकुल नाही, हे तर फक्त सॅम्पल्स आहे मंडळी. इथे आल्यानंतर म्हणजे की मनुष्य चक्रावतो की नेमकं एवढे जास्त कलेक्शन, हे गोडाऊन आहे की नाही. जेव्हा मी पण येते ना मलाही थोडं शॉकिंग वाटतं. या साईडला सुद्धा पूर्ण भरलेलं आहे आणि तुम्ही मगाशी ती साईड बघितली, तिथे सुद्धा कलेक्शन तुम्हाला भरलेलेच मिळाले आणि त्यातले त्यात इतके छान छान कलेक्शन येतात नवीन, म्हणजे की सीझन प्रमाणे. आता कसं असतं ना, आणि अजमेरा फॅशन मध्ये बाराही महिने सीझन असतोच. हे बघा किती सुंदर आहे की नाही. शोरूम मध्ये आपण हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजारापर्यंत अशा साड्या घेत असतो, पण नाही, याचं जे कॉम्बिनेशन बनवलं आहे, पायपिंग बघू शकता, चेक करू शकता, खूपच सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. शोरूमला जाण्याची अजिबात गरज नाहीये. तुम्हाला जर एक बिझनेस स्टार्ट करायचा असेल, कमी प्राइसचा जर तुम्हाला वाटत असेल कमी प्राइसच्या साड्या हव्या आहेत आम्हाला लो प्राइस मध्ये चांगलं बेनिफिट, तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे. आता नवरात्रीसाठी पण कलेक्शन असे मागत असतात महिला, तुम्ही चेक करा, खूप छानपैकी या ठिकाणी शिफॉन मटेरियल मध्ये ही साडी या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे आणि यावर प्रॉपर मोतीचं काम असणार आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर मोतीचं यावर लेसचं कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्ही डिमांड करा, आम्हाला लग्नासाठी हवंय किंवा कोणाला गिफ्ट करायचं आहे किंवा आम्हाला सणानिमित्त व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, बस तुमची डिमांड पूर्ण झाली असं समजा. कारण या ठिकाणी तुम्हाला इथे आल्यानंतर सेल्स पर्सन दिला जातो. सेल्स पर्सन दिल्यानंतर तुम्ही तुमच्या एरियात काय चालतं किंवा काय नाही चालत तुम्ही त्यांच्यासोबत बिनधास्त शेअर करा. कारण मी जेव्हा येते तेव्हा कलेक्शन मला एकापेक्षा एक बघायला मिळतात आणि रोजच एकसारखे कधीच मला कलेक्शन दिसले नाही, कारण इथे आल्यानंतर नवीनच कलेक्शन आपल्याला बघायला मिळत असतात. जर तुम्हाला नवीन कलेक्शन स्वस्तात हवे असेल तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.